हाय हाय, हातानं कर ना हाय, तोंडात नको करू ना.
हाय.
हाय, तुझे नाव काय?
ज्ञानबाई.
नानू. नानू, तू जेवली काय? जेवली? ते विचार मग जेवण झालं का म्हणा तुमचं?
जेवण झालं.
हर माझे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आजचा जो की आपला आहे तिसरा ब्लॉग, जे की आपल्या डेली चॅलेंज आहे. आणि खरंच मित्रांनो, एक म्हणजे चॅलेंज घेतलं तर एक मनामध्ये एक धगधग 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 होते खरं तर, की एवढं मोठं चॅलेंज घेतलं दोन 30 day 30 blog. तर मित्रांनो, चॅलेंज छोटा आहे, पण मग जे कामं गिमं राहतात त्याच्यामुळे सगळ्यात म्हणजे थोडं भारी चाललं तर काही विषय नाही तरी मित्रांनो. आणि आजची आहे काय, आजचं हरतालिका आहे काय? तर मित्रांनो, आजची हरतालिका आहे. सकाळी सांगलं होतं, मला आठवण नाही राहिलं. चला आता बेलाचे पत्र आणून द्यायला लागतात घरी, कारण की ते नवऱ्यासाठी पूजा असते काय?
हो.
नवऱ्यासाठी पूजा असते.
हो.
काय असते या पूजामध्ये?
पार्वती माताने महादेव शंकरासाठी व्रत केलं होतं की महादेव आपल्या लाईफमध्ये आले पाहिजे म्हणून.
आले पाहिजे म्हणून. मग आले होते?
महादेवासाठी व्रत केलं होतं हरतालिकेचं.
हो काय, नक्की? बरोबर.
मग या व्रतामुळे महादेव पार्वतीला भेटले.
असं आहे काय?
हम्म.
म्हणजे तू माझ्यासाठी व्रत करू मी तुला भेटलो पाहिजे. मी तर भेटलंच आहे तुला.
मग ज्या ज्या महिलांचं लग्न झालेलं असतं ना, त्यांनी यासाठी हे व्रत करावं लागतं की नवऱ्याच्या लाईफमध्ये ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्या समाप्त झाल्या पाहिजे.
आणि नवरा सात जन्म भेटते असं काही आहे काय?
हम्म. आणि सात जन्म <laughs> एकच भेटला पाहिजे आणि जो आहे तोच भेटला पाहिजे त्यासाठी.
पण तू ये आहे. नाही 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 नाही, मी मला हे मंजूर नाही रे भाऊ. काय म्हणजे तू उपास धरशील, मी तुला भेटेन, माझी काही इच्छा आहे की नाही काही? हं? की नुसतं तू ये.
पण मला हवंय ना.
एकच जन्मात कावलो तुले, कुकडे सात जन्म वागू होय तिकडे. जाऊ द्या मित्रांनो, काही विषय नाही. उपास माझ्यासाठी अरे हुट.
मग
तर मित्रांनो, जाऊ द्या, काही विषय नाही. तसं तर बरोबर आहे ते. ते म्हणतात काहीतरी की उपास झाल्याने सात जन्म एकच नवरा भेटते आणि जो आहे तोच भेटते. आता त्याचं म्हणणं आहे असं मला काही माहीत नाही याच्याबद्दल. आपलं काय आहे तर आपण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये हे पूजा म्हणजे प्रत्येक वेळी होतेच. तर चला जाऊया पटापट, बेलचे पान आणून देऊ त्याले, मग आपल्या दिवसाची सुरुवात होऊन जाईल. तर चला जातो आता, काढतो आपली सायकल. तर मित्रांनो, हरतालिका आहे आणि मॅडम ना कमी जास्त तयार व्हायले अर्धा ते एक तास लावला आणि मला म्हणते शर्ट देऊन खाली नाईट पॅन्ट आहे, पाहू शकता. असाच बसेल होतो घरी, मला शर्ट दिलं आणि पटापट घाला म्हणते आणि चला आपण एक फोटो काढू. म्हणजे स्वतःला तयार व्हायला 1-2 घंटे.
आम्हाला फोटो काढायला जावं लागतं, मी पूजा करायला जावं लागते.
कोण चांगली तुला पूजा करायला? कोण पूजा करतं?
तुमच्यासाठीच करते ना, माझ्यासाठी करते का?
म्हणजे या पूजा असं असते की सात जन्म एकच नवरा भेटते आणि हाच नवरा भेटते, मीच.
हम्म.
म्हणजे तुझी अशी इच्छा आहे. मग माझ्या इच्छाचं काय?
तुम्हाला पाहिजे नाही का मी सात जन्म?
कोण तू? हा जन्म पस्तावलो भाऊ मी.
जाऊ दे बा, घालतो आता हे शर्ट असं. अनिशाचा पहिले फोटो काढतो ना, पावडर लावली ना काही, नुसता बसेल होतो. उठा उठा उठा, शर्ट घाला, माझी तयारी झाली.
नाही, तुम्ही भारी दिसता म्हणून.
तुझ्यापेक्षा मी भारीच असतो. 2 घंटे मेकअप तू केला, मी भारी दिसतो. जाऊ दे.
तुम्हाला जास्त मेकअप करायचं काम नाही.
काय बोलतो खरंच, मी तुझ्यापेक्षा चांगला दिसतो काय? थांबा भावांनो, मस्तपैकी आता मस्तपैकी शर्टच हा, पॅन्ट नाही, नुसतं शर्ट घालतो आणि तुम्हाला फोटो असा पाहायला भेटेन की बस विचार ना करू, असा चांगला फोटो पाहायला भेटेल, बरोबर? <laughs> बोल काही व्हिडिओमध्ये, बोल ना काहीतरी व्हिडिओमध्ये, बोल
काही नाही.
बोल काहीतरी.
हे बघा मित्रांनो, मी यांच्यासाठीच उपवास करते आणि त्यांच्यासाठीच तयार झाले, पण त्यांचं असं म्हणणं आहे की कशाला तयार झाली असं मला माझ्यावर चिडचिड करत आहे ते.
बर, <laughs> मी चांगलं तुला तयार होय.
तुम्ही माझी तारीफ करायला पाहिजे की तू सुंदर.
नाही, तू खरंच लई चांगली दिसू राहिली आज, बस.
हो.
कोणाची नजर ना लागो तुले. चला, काही विषय नाही. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणतात शिव पार्वतीने म्हणजे पार्वती माताना म्हणजे महादेवासाठी पूजा केली होती, तेव्हा महादेवजी त्यांना 7 जन्म भेटले होते असं मानले जाते. आणि खरी गोष्ट आहे, आपल्या हिंदू संस्कृती जपायलाच पाहिजे. आणि हे आमचं कार्टून आहे. हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. म्हण असं हाय हाय, हातानं करणं हाय, तोंडातनं करणं हाय.
हाय मॅन, हाय हाय.
तुझे नाव काय?
ज्ञानूबाई.
नानू. नानू, तू जेवली काय? जेवली? ते विचार मग जेवण झालं का म्हणा तुमचं?
जेवण झालं?
जेवण झालं? कोणा म्हणा कोणा कोणा जेवण झालं? कोणा कोणा जेवण केलं? काय माहित. म्हणा फॉलो करा, म्हणा फॉलो करा, म्हण फॉलो करा, सबस्क्राईब करा,
असं करा आता, लाईक करा,
लाईक करा, लाईक करा. हां, बाय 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 बाय.
Bye bye.
तर मित्रांनो, हे आमची लाईनू नाईनू आहे ना तू? पप्पी दे मग एक मले. तर आता 2 मिनिटं अगोदर माझी बायको मंदिरामधून पूजा करून आली, तर तुनं देवाले काय मागला आज?
मी देवाला मागितलं की आम्हाला दोघांना खुशी ठेव, खुश ठेव
<laughs> खुशी.
आणि बाकीच्यांना पण ठेव म्हटलं बरं.
बाकी बाकीच्याला कोणा करायले?
काय आमच्या दोघांसाठी सगळ्यांना, सगळी दुनिया तर देवाच्याच भरोश्यावर आहे ना.
बरोबर. जाऊ द्या भाऊ, समजदार झाली बाई बायको. तर मित्रांनो, आता 2 ते 3 घंटे गेली, पूजा करून आली. म्हणे मी तुमच्यासाठी काहीतरी मागलं. म्हणलं काय मागलं?
ते सांगत नसतं, ते पर्सनल सिक्रेट असतं.
असं असते का? म्हणजे ते पुरं होऊन जाते लवकर.
हां.
असो, महादेवा फक्त सद्बुद्धी दे रे बाबा. <laughs> ठीक आहे मित्रांनो, एक बरं वाटलं खरंच की देवाची पूजा करत असतात. नवऱ्यासाठी व्रत असते ना प्रत्येक दिवशी?
हो. नाही, फक्त एका दिवशी.
मग फक्त एकच दिवशी, बाकीचे दिवस?
नाही मग.
बाकी दिवस नाही. <laughs> बरं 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 बरं, जाऊ दे, चांगली गोष्ट आहे. अजून काही बोलायस तुले?
नाही, बस.
बस. तर मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर बनवून पूर्ण रेडी झालं. आता मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवीन, कारण की आज गणपती बाप्पाचं मंदिर बनवलं आणि बाकी जे कामं राहिले होते सगळे सगळे कामं आटपून घेतले. आणि सगळे कामं करता करता कमी जास्त संध्याकाळचे 9-10चा टायमिंग झाला. तर त्यामुळे आता पूर्ण रात्रच झाली. तर म्हणलं आता आता नाही, आपण फायनल जे पूर्ण म्हणजे मंदिर बनवलं ते उद्या सकाळी तुम्हाला दाखवू. पण खरंच ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, या ब्लॉगमध्ये नाही. पण सगळी एवढी मेहनत केली, पूर्ण पूर्ण एकदम खतरनाक मंदिर होतं. आणि मंदिर पाहून एकदम मनाला प्रसन्न झालं मन, की एवढं सगळं झाल्यावर मस्त एकदम फायनल लुक बनलं मंदिराचं. आणि गणपती बाप्पा येण्याची खूप जास्त आतुरता. उद्या 27 तारीख, उद्या 27 तारखेला जे की गणपती बाप्पा येतील आणि खरंच मंदिरात बसतील तर खूप मस्त वाटेल. तर उद्या गणपती बाप्पा घ्यायला आम्ही जेव्हा जाऊ, मूर्ती तर पहिलीच बुकिंग करायला आहे, जेव्हा घ्यायला जाऊ तेव्हापासून म्हणजे उद्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला हेच पाहायला भेटेल. तर उद्या ब्लॉग नक्कीच तुम्ही पण पाहा. तर आता सध्या तर हा ब्लॉग इथंच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.